मित्रो, एकाग्रता कशी साध्य करायची या विषयाच्या पहिल्या भागात काही मुद्दे बघितले. आजच्या भागात काही मुद्दे आपण बघणार आहोत. कारण मन एकाग्र करणं हे यशासाठी, सुखासाठी, आनंदासाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. विशेषतः आध्यात्मिक उन्नतीसाठी तर एकाग्रता आवश्यकच आहे, पण भौतिक उन्नतीसाठी सुद्धा एकाग्रतेची नितांत गरज आहे. मग ही एकाग्रता का साध्य होत नाही काही जणांना, काही जणांना का साध्य होते? तर हे मागचा व्हिडिओ बघितल्यानंतर आणि आता पुढचा भाग बघितल्यानंतर तुमच्या ह्या गोष्टी लक्षात येतील. मित्र, विचार, भावना आणि कल्पनांचे वेगवेगळे संस्कार आपल्या चित्तावर होत असतात आणि ह्या चित्तामध्ये त्या विचार, भावना, कल्पनांचे, अनुभवांचे जे काही संस्कार आपल्या चित्तामध्ये बसलेले असतात आणि ते चित्तात बसलेले जे संस्कार आहेत ते आपल्याला आठवत राहतात आणि आठवलं की आपण एकाग्र होऊ शकत नाही. त्याचबरोबर मनाचा स्वभाव आहे संकल्प विकल्प करत राहणं. मन हे चंचल आहे. मनामध्ये कलह असतो आणि ह्या चित्ताची मलिन अवस्था आणि मनाची विकल्प संकल्प अवस्था, चंचल अवस्था, या अवस्थेमध्ये मन एकाग्र व्हायला थोडंसं अवघड असते, पण ते साधनेनं साध्य होते. एकदा का आपण एकाग्रता साध्य करू शकलो, कुठल्याही क्षेत्रामध्ये आपण मेरिट येऊ शकतो, आपलं मेरिट साध्य करू शकतो. कारण जीवन जगत असताना वेगवेगळे मोहाचे प्रसंग, लोभाचे प्रसंग, वेगवेगळे विकार यांचा सामना करावा लागतो. संत तुकोबारायांनी असं म्हटलेले, रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य जग आणि मन. आपला संघर्ष हा जसा अंतर मनासोबत असतो, चित्तासोबत असतो, मनासोबत असतो. कारण अंतकरणाचे चार भाग सांगण्यात आलेले आहेत: चित्त, मन, बुद्धी आणि अहंकार. हा याच्यासोबत जसा संघर्ष असतो, तसाच बाहेरच्या वेगवेगळ्या प्रवृत्तीच्या व्यक्तीसोबत आपल्याला जीवन जगावं लागतं. ते जगत असताना त्यांचं वर्तन, त्यांचे विचार आपल्याला अनुकूल असतीलच याची काही गॅरंटी देता येत नाही. अशा सिच्युएशनमध्ये मन एकाग्र करणं अतिशय गरजेची गोष्ट आहे. मन ज्या गोष्टीच्या मागं मन धावतच राहू लागलं तर मन एकाग्र कधी होणार आहे? म्हणून मित्रांनो, हे एकाग्रता साध्य करण्यासाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट, काल काही मुद्दे मी सांगितले, आजचा महत्त्वाचा मुद्दा जे अष्टांग योगामध्ये सांगितलेला आहे. अष्टांग योगामधला शौच, शुद्धता हा मुद्दा सांगितलेला आहे. कालच्या भागात त्याचा थोडासा भाग बघितलेला आहे. आता ही स्वच्छ, कारण जोपर्यंत आपण स्वच्छता नसेल, अंतर्बाह्य मनाची स्वच्छता, विचाराची स्वच्छता, भावनेची स्वच्छता, कल्पनेची स्वच्छता. मनात जर विकृत कल्पना येत असतील, मनात जर विकृत भावना असतील, मनात जर नकारात्मक विचार, विकृत विचार असतील, निर्माण होत असतील, तर मन स्वच्छ राहणार, मन मलिन आणि चित्त मलिन होत असते मित्रांनो. आणि हे शुद्ध होणं, याला शुद्ध करणं अतिशय गरजेचं आहे. आणि हे सकारात्मक विचार, सकारात्मक भावना, सकारात्मक कल्पनानं जशी आवश्यकता आहे, तसंच आपल्याला प्रत्याहाराची गरज आहे. आपलं मन, आपलं जे चित्त आहे, बाह्य इंद्रियांच्या माध्यमातून बाह्य ईश्वराशी संपर्क साधत असते आणि मग तसं ते बनते. चित्ताच्या माध्यम, चित्त चेतनेचा एक भाग आहे. जेव्हा ते डोळ्याच्या माध्यमातून, चेतना संपल्यावर डोळे काही काम करत नाहीत ना, काहीच काही काम, चेतना आहे म्हणून आपण आहोत. म्हणून चेतनेच्या माध्यमातून चित्त बाह्य इंद्रिय विषयाशी संपर्कात येते. आता डोळ्याचा विषय काय आहे? रूप आहे. आणि जे एखादं रूप आवडते त्याच्या पाठीमागं पळते, जे आवडत नाही त्याचा तिरस्कार करते मन. मग आणि मग तसे संस्कार चित्तामध्ये बसतात. बघा, तुम्ही शांत बसून आठवून बघा, तुम्ही कोणीच व्यक्ती तुमच्या समोर नाही, अंधाऱ्या खोलीत बसून बघा तुम्ही, एकदम अंधार, कुठं काही काळा कुठं आहे, त्यावेळेस चित्तात बसलेल्या प्रतिमा तुम्हाला आठवायला लागतात. मग कधी त्या आवडीच्या असतात, कधी नावडीच्या असतात. नावडीच्या प्रतिमा जेव्हा येतात तेव्हा द्वेष उत्पन्न होतो आपल्या मनामध्ये, राग उत्पन्न होते, चीड उत्पन्न होते, संताप उत्पन्न होते. हा द्वेष उत्पन्न झाला की तुम्ही अस्वस्थ होता, मग एकाग्र राहू शकता. म्हणून ही चित्तामध्ये बसलेल्या सगळ्या गोष्टीची शुद्धता साधनेच्या माध्यमात होतोय, म्हणजे ती प्राणायाम, प्रत्याहार, धारणा आणि ध्यान ह्या गोष्टी अतिशय गरजेच्या असतात. तर आज आपण जे बघणार आहोत, एम बघितले कालच्या भागात, आज नियम बघत आहोत ते शौच, स्वच्छता. तर जसं मन, बुद्धी, विचार, भावना ह्या सगळ्या स्वच्छ करणं गरजेचं असतं. हे साधनेनं होतात, मी आत्ताच सांगितले, ह्या साधनेच्या मध्ये योग साधनेनं होतात त्या. तसंच आपल्या अंतरातली जी अंतरिंद्रियाची स्वच्छता हा एक दुसरा स्वच्छतेचा भाग आहे. ते ज्ञानेंद्रिय आहेत, कर्मइंद्रिय आहेत, यांची स्वच्छता. डोळे आहेत, डोळ्याची स्वच्छता, नाकाची स्वच्छता, जिभेची स्वच्छता म्हणजेच तोंडाची स्वच्छता, त्वचेची स्वच्छता, ह्या सगळ्या प्रकारच्या कानाची स्वच्छता ही गरजेची गोष्ट आहे. कारण इथं जर अशुद्धी असेल तुमचं मन लागणार नाही. म्हणून ही स्वच्छता सुद्धा अतिशय गरजेची गोष्ट आहे. कर्मेंद्रियाची स्वच्छता, जे कर्म आपले दिसतात ते सगळे, हात असतील, पाय असतील, ज्याच्यामुळे आपण कर्म करतो त्याला कर्म इंद्रिय म्हणतात आणि ज्याच्यामुळे आपण ज्ञान घेतो त्याला ज्ञानेंद्रिय म्हणतात. मी आजच्या भागात यावर विषय डिटेल सांगितलेला आहे. तर ह्या कर्म इंद्रियाची देखील स्वच्छता करणं अतिशय गरजेचं आहे. आता या इंद्रियामध्ये आपले जे पाय आहेत, हात आहेत, तुमच्या आपल्याला निसर्गाने दिलेले जे इंद्रिय आहेत, ज्याच्यामुळे प्रजा उत्पत्ती होत असते, मलमूत्र विसर्जन होते, याची सुद्धा स्वच्छता अतिशय गरजेची आहे. त्या भागातली स्वच्छता जर नाही केली तर तुम्हाला खाज उठू शकते. त्यामुळे कुठे एकाग्र होणार आहात तुम्ही? पण ह्या भागाची स्वच्छता सुद्धा अतिशय गरजेची गोष्ट आहे. म्हणजे कर्मेंद्रिय, ज्ञानेंद्रिय ह्या ची स्वच्छता, विचार, भावना, कल्पनांची स्वच्छता आणि वर्तनाची स्वच्छता. वर्तन हे पावित्र्यपूर्ण करण्याचा संकल्प सुद्धा तुमची एकाग्रता वाढवणार असा आहे. तुम्ही जर अपवित्र, अशुद्ध राहायला लागलात, अशुद्ध कर्म करायला लागलात, अशुद्ध विचार करायला लागलात, अशुद्ध भावना निर्माण करायला लागलात, हां, आणि त्याचबरोबर अस्वच्छता आहे, सर्व सर्व प्रकारची अशुद्धी आहे तुमची, ती आपल्याला एकाग्र मन होऊ शकत नाही. त्याचबरोबर जे आतले जे अवयव आहे, ते बाहेरचे अवयव सांगितले मी तुम्हाला. तुमच्या जठराची स्वच्छता करायची आहे. जठरामध्ये जर आम्ल साचलेलं आहे, आम्ल साचलं की आपलं पित्त झालं असं म्हणतो, पित्त झालं की चक्रा यायला लागतात, मळमळ करायला लागतं, त्यावेळेस तुम्ही कुठे एकाग्र होऊ शकणार आहात? म्हणून ती वमनाच्या प्रक्रियेच्या मध्ये शुद्धी प्रक्रिया सांगण्यात आलेल्या आहेत योग. तर त्या शुद्धी प्रक्रियेच्या माध्यमातून, वमनाच्या माध्यमातून लघुशंख प्रक्षालन, लघु या पोटभर पाणी पिणे योग हे तज्ज्ञांच्या मार्गदर्शनासाठी करा. पोटभर पाणी पिणे, थोडंसं मीठ टाकून, ज्याला बीपी वगैरे असेल त्यांनी ते करायचं नाही. तर पोटभर पाणी पिऊन तुम्ही उलटी करण्याची जी प्रक्रिया आहे ती तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली करा, शिकून घ्या. तर पित्त हे काढून बाहेर पडलं की तुम्हाला छान वाटायला लागतं. काही जण ते पित्त बाहेर न काढताच गोळ्या घेतात, इंजेक्शन घेतात. आता ते पित्त कसं काय बाहेर निघेल? तर हे ते न करता पित्त वाढण्याचे वेगवेगळे कारण असतात, त्याचा आपण पुन्हा विचार कधी करू. तर आतड्याची स्वच्छता आहे, लहान आतडे आहेत, मोठे आतडे आहेत, यांचा अभ्यास करा थोडं. शरीरशास्त्राचा अभ्यास केल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टीचा आपल्याला अभ्यास होऊ शकतो. लहान आतड्यामध्ये मल साचतो, मोठ्या आतड्यामध्ये सुद्धा आहे. तर ती त्याची स्वच्छता जर नियमितपणे व्यवस्थित होत असेल तर तुम्हाला फ्रेश वाटत आहे, बद्धकोष्ठतासारखे आजार होत नाही. त्यामुळे याची स्वच्छता करण्यासाठी सुद्धा शंख प्रक्षालनासारखी प्रक्रिया तुम्हाला मदत करते. मित्रो, आता आपल्याला सर्वसाधारणपणे शरीराच्या स्वच्छतेसाठी तुम्हाला किडनीसुद्धा काम करते स्वच्छता करण्यामध्ये. आणि किडनी जर काम करू शकत नसले तर मित्र आपल्याला मृत्यू होतो. किडन्या फेल झाल्या दोन्ही तर आपलं शरीर मग आपला मृत्यूच आहे असं समजा. म्हणून शरीरातले अनेक अवयव स्वच्छतेसाठी आपल्याला मदतही करत असतात. हा एक वेगळा भाग आहे. तर ही स्वच्छता एकाग्रतेसाठी अतिशय गरजेची गोष्ट आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे संतोष. संतोष तुमच्यामध्ये जर नसेल, तुम्ही जर सातत्यानं असंतोषाचे जनक असल्यासारखं वागत असाल, सातत्यानं कुठल्याच गोष्टीमध्ये संतोष नाही, समाधान नाही, कुठेच आनंद नाही, कुठेच गोडी नाही, म्हणजे कुठे आपल्याला जे आहे ते बाबा छान आहे असं वाटत नाही, प्राप्त परिस्थितीमध्ये समाधान मानणं आणि जे काही प्राप्त झाले त्याच्यात समाधान मानणं. आपल्याला तुम्ही थोडीशी शांततेने विचार करा की आपण आपल्याकडे जे आहे त्याच्याविषयीची कृतज्ञता व्यक्त करण्याचा प्रारंभ केला की बऱ्याच प्रमाणामध्ये आपल्यामध्ये संतोष निर्माण व्हायला मदत होते. आपल्याला जे काही प्राप्त झालेले, आपले जे आपल्याला मिळालेली माणसं आहेत, आपल्याला मिळालेले यश आहेत, आपल्याला मिळालेल्या वस्तू आहेत, आपल्याला मिळालेली वास्तू आहे, आपल्याला मिळालेली जमीन आहे, आपल्याला जे जे काही प्राप्त आहे त्याची आठवण करा. तुम्ही लिहून काढा ते सगळं. आणि मग यामध्ये जे काही प्राप्त आहे, कधी कधी अपयशही प्राप्त होते आपल्याला, कधी कधी अपमान प्राप्त होतो, निंदा टीका हेही प्राप्त होते. सगळं काही पाळणाच असत नाही सगळ्यांना आणि कोणालाही राहत नाही. कमी अधिक प्रमाणामध्ये सगळ्यांनाच निंदेला समोर जावं लागतंय. प्रत्येकजण टीका करतात आणि प्रत्येकावर टीका होते, ही वस्तुस्थिती आपण समजून घेतली पाहिजे. नाही नाही मला टीकाच होऊ नये, मीच टीका करतो असं नाही चालत. हां, ते होते, सगळ्यांवर होते, टीका होते, निंदा होते, अफवा पसरून दिले जातात, तुमचं चारित्र्य हनन करण्याचे प्रयोग होतात. अशा सिच्युएशनमध्ये तुम्हाला संतुष्ट राहणं अतिशय गरजेचं. त्यासाठी तर आत्मबळ काम करते, आत्मविश्वास काम करते. I am a best, I am a best. तुम्ही तुकोबारायांचं वचन तुम्हाला कायमस्वरूपी ध्यानात ठेवा. तुकोबाराय म्हणतात, सत्या सत्या मन केले ग्वाही, मानिले नाही बहुमता. लोक काय म्हणतात याचा विचार करून बरेच जण असंतुष्ट राहतात. लोक जर चांगलं बोलले तर थोडीशी यांना संतुष्टता येते. एक लक्षात ठेवा, काही लोक चांगले बोलू लागले की त्या विरोधी पार्टीचे तुम्हाला वंगळं बनायला लागतात. तुम्ही एका पक्षात गेलात की ते चांगले म्हणतील, पण ते पक्ष सोडला की ते वंगळं म्हणायला सुरू करतात. किंवा तुम्ही ज्या पक्षात नाही त्या पक्षाचे तुम्हाला विरोधक समजतात आणि तुमच्यासोबत तुम्हाला काल गुड म्हणणारे आज गुड म्हणायला सुरुवात करतात आणि तुम्ही त्यांच्यासारखं वागायला लागलात की तुम्ही बरे राहता. त्यांची सोय होऊ नाही गेली, सोय करता आली नाही तुमच्या कृती उक्तीनं, तुम्ही त्यांना आवडत नाही. आता सगळ्यांना आवडणाऱ्या कृती उक्ती कसं काय करणार? सज्जनाला आवडणाऱ्या कृती उक्ती करता येईल. आता सज्जनाला आवडणाऱ्या कृती उक्ती आणि दुर्जनाला आवडणाऱ्या कृती उक्ती कसं शक्य आहे? एकाच वेळी तुम्हाला थंड आणि एकाच वेळी गरम कसं राहता येईल? ही दोन अवस्था वेगवेगळ्या आहेत. म्हणून तुम्हाला एक दिशा ठरवून घ्यावं लागेल कुठल्या गोष्टी. काही लोक तुमच्या विरोधात बोलणार आहेत, ही वस्तुस्थिती तुम्ही समजून घ्या. सगळ्यांच्याच विरोधात बोलतात, म्हणून तुम्ही असंतुष्ट जर राहत असाल, लोक मला काहीतरी म्हणायला लागलेत, लोक काय म्हणतील याचं जे भय आहे, हे काय म्हणतील, ते काय म्हणतील, यानं काय म्हणेल, त्यानं काय म्हणेल, आणि यानं चांगलं म्हणावं, त्यानं चांगलं म्हणावं, आज म्हणते चांगलं त्यानं, तुझं त्याचं काम व्हायचं आहे म्हणून, किंवा तुझं त्याच्याकडून, उद्या त्यानं तो त्याच्या मनाप्रमाणे वागला नाही की ते वंगळं आहे म्हणायला लागते. सोय करू होऊ लागली की तुम्हाला सोयरा समजतात लोक, गैरसोय होऊ लागली की आमचा काही संबंध नाही त्याच्याशी, काही देणं घेणं नाही म्हणतात. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे आणि आपण त्यामुळं स्थिर राहिलं पाहिजे आणि आपली विधायक कृती, विधायक उक्तीवर श्रद्धा ठेवून आपण कार्यरत राहिलं पाहिजे. या प्रतिक्रियेच्या मागं जर तुम्ही पळायला लागलात ना, तुमचा माकड व्हायला वेळ लागत नाही. प्रतिक्रियेच्या मागं पळायचं नसते, आपल्या विधायक क्रियेच्या मागं आपण जायचं असतं. तुम्ही प्रतिक्रियेच्या मागं जाल, एका गल्लीत चांगलं म्हणायला लागलेत म्हणून लय आवडू लागले की दुसऱ्या गल्लीत वंगळं म्हणायला सुरू करतात. म्हणून ही जीवनातली अनिवार्यता. आणि काही लोक मग लोक काही म्हणतात म्हणून काही चांगलं काम करतच नाहीत आणि आपण चांगलं काही करू शकत नाही हे लोक बोलतात म्हणून, याचं एक असमाधान त्या माणसांना असतं, असंतुष्ट असतात ते माणसं. काही जणांना यश मिळते की नाही याचं भय असते, मग ते असंतुष्ट. अरे तू म्हणून तर कर्मयोग सांगण्यात आलेला आहे. फळाची अपेक्षा करू नको, तू फक्त कर्म करत राहा, कर्मावर लक्ष केंद्रित कर. निश्चयाचे बळ तुका म्हणे त्याची फळ, असाध्य ते साध्य करीत असायस कारण अभ्यासम तुका म्हणे. निश्चय करून तुम्ही जे काही ध्येय प्राप्त ठरवलेलं आहे त्या ध्येयासाठीची साधना तुम्हाला जरी अशक्य वाटत असेल तरी अशक्य वाटणाऱ्यालाही शक्य करण्याला पुरुषार्थ म्हणतात. हा पुरुषार्थ करता येतो. तुकोबाने असाध्य ते साध्य करीत असाय असं कारण अभ्यास तुका म्हणे म्हटलेले. असाध्य गोष्ट अभ्यासाच्या बळावर, साधनेच्या बळावर, सरावाच्या बळावर साध्य होत असते. किंवा तुकोबांचं दुसरं एक वचन आपण ऐकून घ्या. ओले मूळ भेदी खडकाचे अंग, अभ्यासाशी सांग कार्यसिद्धी. ओली मूळ जर खडक भेदून जाऊ शकते तर अभ्यासाच्या बळानं काय साध्य होणार नाही. ह्या गोष्टीचा थोडा अभ्यास आपण ठेवला आणि चांगुलपणावर श्रद्धा ठेवली तर तुमच्यामध्ये संतोष निर्माण व्हायला लागते. ह्या संतोषासाठी तप करावं लागतं. हे तप अतिशय गरजेची गोष्ट आहे. ज्याला तप ही साधना करता येणार नाही त्याला काय संयम ठेवावा लागेल, तुम्हाला तपस्या करावीच लागेल. त्यासाठी विरक्त भाव तपस्येसाठी लागतो मित्र हो, विरक्त भाव. ही विरक्त भाव तुम्हाला धारण करावाच लागेल. आणि हा विरक्त भाव जर धारण तुम्ही केला नाही तर तुम्ही तपस्या करू शकणार नाही, तप करू शकणार नाही. तपाच्यामुळे विकृती, दोष दूर व्हायला मदत होत असते. आणि हे तप साधना प्रत्येकाने करण्यासाठी कटिबद्ध राहणं अतिशय गरजेचं आहे. दुसरी गोष्ट स्वाध्याय. स्वाध्याय ही गोष्ट तुम्हाला एकाग्रतेसाठी अतिशय गरजेची गोष्ट आहे. तुम्ही जर स्वाध्याय करू शकला नाही, स्वतःचं अध्ययन, स्वतःतले गुण दोष काय आहेत याची जाणीव तुम्हाला करून घेणं आणि कोणते दोष दूर करण्याची गरज आहे, कोणत्या उणिवा दूर करण्याची गरज आहे, हे सुद्धा अतिशय गरजेचं असते. त्याचबरोबर चांगल्या ग्रंथांचं अध्ययन हे सुद्धा तुम्हाला याला पूरक ठरत असतं साधनेसाठी. तुम्हाला समाधीपर्यंत जाण्यासाठी, ध्यान चांगलं लागण्यासाठी, चांगली एकाग्रता प्राप्त होण्यासाठी, म्हणजे धारणा चांगली होण्यासाठी ह्या गोष्टीची नितांत गरज आहे. आणि आता काही जणांना म्हणजे याच्यामध्ये ईश्वर धान हे जे सांगितलेलं आहे, याचा अर्थ पूजा अर्चा करत बसणे असा नाही त्याचा अर्थ. तर परमऊर्जा आहे, या ही सृष्टीमध्ये एक परम ऊर्जा आहे आणि ही परम ऊर्जा माझ्यासोबत आहे आणि त्या परम ऊर्जेसोबत मी आहे. त्या परम ऊर्जेला मी मानतो, परमशक्ती आहे, त्या परमशक्तीला मानतो आणि ती परमशक्तीचे जे काही लहरी आहेत, परमशक्ती प्रत्येक गोष्टी म्हणजे निसर्गातल्या प्रत्येक गोष्टीमध्ये ऊर्जा आहे, ऊर्जेशिवाय कोणतीच गोष्ट नाही. ह्या ऊर्जा आहे यावर आपलं श्रद्धा असली पाहिजे आणि ही ऊर्जा माझ्यासोबत आहे, सृष्टीची संपूर्ण ऊर्जा माझ्यासोबत आहे आणि ह्या ऊर्जेचा एक मी भाग आहे, त्यामुळे मी ऊर्जाहीन आहे असं वाटण्याची काही गरजच नाही ना. माझे काहीच नाही, मी असं म्हणण्याची गरज आहे. तुम्ही ऊर्जेसोबत आहात. ही सगळं संपूर्ण सृष्टी ही ऊर्जामय आहे आणि ही ऊर्जा ही सामान्य ऊर्जा, असामान्य ऊर्जा, ही परम ऊर्जा जी आहे ही परम ऊर्जा सुद्धा माझ्यासोबत आहे, तिच्याशी मी समरस आहे, तिच्यावर माझी श्रद्धा आहे. हा भाव सुद्धा तुमच्यामध्ये एकाग्रता वाढवायला मदत होते. माझं काहीच नाही, मला कोणी सोबत नाही, ऊर्जा नाही, काही नाही, कोणीच नाही असं वाटतं. आणि मित्र, आता हा एक महत्त्वाचा मुद्दा आज सांगून बाकीचे विषय मी पुन्हा सांगणार आहे. आसन. आता एकाग्रतेसाठी स्थिर सुखम आसनम असं पतंजलीने सांगितलेलं आहे. पतंजलीने सांगितलं स्थिर सुखम आसनम. तुम्हाला एका स्थिर बसता आलं पाहिजे. हे स्थैर्य जेव्हा लाभते, स्तनाचं स्थैर्य लाभलं की मनाचं स्थैर्य लाभायला मदत होत असते. त्यामुळं तुम्हाला एकत्र एका एका तुम्हाला सांगतो की विपश्यनेची साधना तुम्ही करा, शक्य झालं तर. तर सत्यनारायण गोयंका आणि या विषयावर खूप काही चांगलं सांगितलेलं आहे. ती या तथागतांनी या जगाला दिलेली देण आहे. तर त्या विपश्यनाच्या साधनेसाठी तुम्ही जिथं कुठं विपश्यना साधना होते तिथं 10 दिवस तुम्ही प्रवेश घ्या, ती साधना करा. जरी शक्य तुम्हाला तिथपर्यंत जरी जाता आलं नाही तरी तुम्हाला मी एका मिनिटात सांगून टाकतो की तर स्थिर बसा. आसन सांगतो ना, स्थिर बसणं हे स्थैर्य कधी येतं मला माहिती आहे काय? स्थैर्य येण्यासाठी चित्ताची निर्मलता असणं गरजेचं आहे. मनातले विकल्प संकल्प थोडेसे घाई जी झालेली आहे त्याला ऐक हे असं करण्याची जी मनाची चंचलता आहे ती कमी करणं गरजेचे आहे. ती प्राणायामातनं उद्या पुढं होणार आहे, प्रत्याहारानं होणारच आहे, पुढं सांगणारच आहोत आपण, ते तुम्हाला ते साध्यच होणार आहे. पण आसनामध्ये किमान आता मनाला बसवता आलं नाही, समजा तनाला तरी बसवता येईल. मन जाय परत तन मत जाने दो, अशा आशयाचा एक कबीराचं वचन आहे. किमान मनाला तरी तुम्हाला एकत्र, जिथं मन केले तैसे होय, धावडिले तेथे जाये. मन तुम्हाला जिथं पाठवता येतं तर पाठवता येतेच, पण मनावर नियंत्रण ठेवल्यामुळे. आणि मनावर नियंत्रण ठेवण्यासाठी प्राणायाम तुम्हाला मदत करते, प्रत्याहाराची साधना मदत करते, ध्यानाची साधना मदत करते, धारणेची साधना मदत करते. लक्षात आलं? ही साधना तर आहेच मनासाठी, पण आता त्याची सुरुवात, मनाच्या साधनेची सुरुवात तनाच्या साधनेपासून करायला पाहिजे. आणि ही तनाची साधना म्हणजे आसन, स्थिर सुखम आसनम. आणि स्थिर म्हणजे आणि सुखकारक अशा अवस्थेत तुम्ही बसण्याची प्रॅक्टिस करा, सराव सराव करा. मग तुम्ही वज्रासनात बसू शकता, पद्मासनात बसू शकता, सुखासनात बसू शकता. आणि हे त्यासाठी पाठीचा कणा ताठ ठेवणं गरजेची गोष्ट आहे. आणि सुरुवातीला सुरुवातीला थोडं थोडं वाढवा. प्रॅक्टिस एका दिवशी होणार नाही तुम्हाला. एक तास बसणं आता होत नसेल तर हळूहळू व्हायला लागते. मग 2 तास होते, 3 तास. मी सांगत होतो की विपश्यनेमध्ये खूप वेळ बसण्याची कॅपॅसिटी तुमची वाढते, कारण तिथं एक स्थिर बसून जे मी सांगत नाही ना विपश्यनेत, थोडक्यात सांगतो म्हणजे या ठिकाणी जे श्वास आत कसा चाललाय, श्वास बाहेर कसा चाललाय, फक्त बघायचे, श्वास घ्यायचा आणि सोडायचं, थांबवायचं ही प्राणायामाचा भाग आहे. फक्त बघण्याचा भाग या ठिकाणी श्वास आत कसा चालला, बाहेर कसा चालला हे बघण्याचा भाग विपश्यनेचा भाग आहे, तो आनापान म्हणतात. आणि त्यानंतर असे डोक्याच्या केसापासून पायाच्या बोटाच्या नखापर्यंत संवेदना पाहणं, वरून खालून संवेदना पाहते ना, पुन्हा वरून संवेदना पाहते ना, शरीरामध्ये ज्या संवेदना उठतात त्या संवेदनाकडे तटस्थतेनं पाहण्याची साधना ही विपश्यनेची साधना आहे. या विपश्यनेमुळे देखील तुमची एकाग्रता प्रचंड वाढायला मदत होते मित्र. आणि आता एकाग्रतेसाठीचे तिसऱ्या भागामध्ये काही मुद्दे बघणार आहोत, उद्याच्या भागात आपण बघूया. मित्र हो, हे अतिशय पवित्र ज्ञान, हे अतिशय उपकारक ज्ञान, हे सर्व मानवजातीच्या कल्याणाचं ज्ञान आपल्याला या महापुरुषांनी दिलेलं आहे. ते फक्त मी तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. ते ज्ञान जगाच्या कानाकोपऱ्यात नेण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. जिथं जिथं मराठी भाषिक असतील ते तिथं ऐकले पाहिजे, आज आपल्याला हा प्रयत्न करायचा आहे. त्यासाठी या गोष्टीसाठी सगळ्यांचं सहकार्य अतिशय गरजेचं आहे. मी ही साधना करून, याचा अभ्यास करून प्रयत्नपूर्वक आपल्यासमोर विषयाचं प्रतिपादन करत आहे आणि ह्या विषयाचं प्रतिपादन करणारे माझे रसिक श्रोते, जे श्रोते आहेत, माझे जे यूट्यूबच्या माध्यमातून जोडलेले जे चाहते आहेत आणि माझ्या संपर्कातले सर्व जे कोणी आहेत, त्या सर्वांना ही विनंती आहे. मी रोज रोज विनंती करणार नाही तुम्हाला, आज यासाठी विनंती करतो, एवढं सुंदर ज्ञान जगासमोर नेण्यासाठी सहकार्य करावे अशी विनंती करून थांबतो. हे चॅनल जर आपण सबस्क्राईब केलं नसेल, Hanumant Bhopale इंग्रजीत नाव आहे, ते जा सर्च करा. यूट्यूबचं जे प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये, अँड्रॉइड मोबाईलमध्ये यूट्यूबचं असतं, त्या यूट्यूबमध्ये त्याला क्लिक केल्यानंतर तिथं सर्च बटन येते, तिथं Hanumant Bhopale type करा. त्यानंतर टाईप केल्यानंतर त्याला क्लिक करा. नाव आल्याबरोबर आल्यानंतर तिथं सबस्क्राईब नावाच्या खाली माझं नाव वर येईल, माझा फोटो आहे, त्याच्या बाजूला सबस्क्राईब असं इंग्रजीमध्ये लिहिलेलं आहे, त्याला क्लिक करा जे तुम्ही जर केलं नसेल तर. आणि त्याच्या खाली एक घंटी असते, त्याला पण <clears throat> दाबा. यामुळे की मी जेव्हा व्हिडिओ नवीन टाकतो तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील आणि मग तुम्ही याचा लाभ घेत राहाल. आणि जरी मग तुम्हाला काही कारणास्तव तुम्ही बघला नाहीत, नोटिफिकेशनलाही बघला नाहीत, तरी मी किमान दररोज किमान एखादा तरी व्हिडिओ टाकत असतो. एखाद्या दिवशी जर काही कारणास्तव टाकू शकलो नाही तर उद्या टाकतच राहतो. आज ह्या माझा हा तिसरा व्हिडिओ आहे. यासाठी जो वेळ देणं आणि हे ज्ञान समाजाला देण्याचं एक मी पवित्र कार्य गेल्या अनेक वर्षापासून करतो. या कार्याला आपलं सहकार्य असावं अशी विनंती करून या आज थांबतो. पुन्हा भेटूया. धन्यवाद.